सध्या वादाचा विषय ठरतंय. शेतकऱ्यांनी आत्महत्या करण्यापेक्षा एखाद्या आमदाराला कापावं असं बच्चू कडूंनी म्हटलंय. विशेष म्हणजे Bachchu Kadu आपल्या वक्तव्यावर ठाम आहेत. चोपायचं नाही तर काय पूजा करायची का आणि वेळ आल्यास मीच चोपतो अशा शब्दात त्यांनी आमदारांवर तोंडसुख घेतलं. Buldhana त पार पडलेल्या शेतकरी हक्क राज्यव्यापी परिषदेत केलेल्या वक्तव्यानं राजकीय वर्तुळात चांगलीच चर्चा रंगली आहे. तसंच संभाजी महाराजांच्या मृत्यूबाबत आणि जातीय राजकारणाबाबतही बच्चू कडूंनी केलेल्या वक्तव्याचे पडसाद उमटण्याची चिन्ह आहेत.
सगळे शांत राहिले. आत्महत्या करून म्हणते लागाय लावले. अरे तू मरापेक्षा एखाद्याला मारून टाक ना. एखादा आमदार जरी कापला ना, आम्हीच सांगतो आत्महत्या करायची वेळच येणार नाही. पण हे जातं मरतय, जाऊन बसलं जरी का नाही आत्महत्या केल्यापेक्षा त्या आमदाराच्या घरासमोर पूर्ण कपडे घालून बसायचं, कपडेच ठेवायचे नाही.
एखाद्याबद्दलचा स्टेटमेंट देत असताना कमीत कमी ह्याचे भान तर ठेवा की आपण काय बोलतोय. शेतकरी त्याच्या अडचणीत, त्याला खून करायला लावणार का आता? ही पद्धत असते का काही? सरकारच्या विरोधात काय बोलायचं तो भाग त्याचा अधिकार आहे, त्यांनी तो बोलावंच. शेतकऱ्यांनी आमदाराचा खून करावा, मग तुम्ही करा ना. शेतकरी तुमच्या पाठीशी उभे राहतील, तुम्ही करा. हे स्टेटमेंट फक्त आज प्रसिद्धीसाठी असतात आणि त्याला काही अर्थ नसतो.
चोपावंच लागेल यांना. हे चोपल्याशिवाय आता आंदोलन होणारच नाही. 3000 सोयाबीन विकावं लागतं, 6000 सोयाबीन कापूस विकावं लागतं. अजूनही कोण मायकेला दाखवा ना मला, का खरेदी केंद्र सुरू झाले नाही? पंजाबच्या शेतकऱ्याचं 90% माल हमी भावानं खरेदी होतं आणि आमचा ऐन दिवाळीच्या वेळेस 2200 2000 1500 500 विकत घ्यावं लागली. लाज वाटली पाहिजे. चोपाचं नाही का यांना काय पूजा करायची का? चोपणारच, आणि वेळ आली तर मीच चोपणार.
Sanjay शिरसाटांचं म्हणणं आहे की भान ठेवून बोललं पाहिजे, शेतकऱ्यांनी खून करावा मग तुम्हीच करा ना असं.
मग भान ठेवून तुम्ही वागा पहिले, आम्ही करू. ते वेळ आली तर आम्ही करू. पहिले शिरसाटले घेऊ लागत तर.
असं आहे, आता बच्चूभाईंना थोडं बच्चू कडूला जरा वेगळ्या पद्धतीची हवा लागलेली दिसते आहे.
आत्महत्या करण्यापेक्षा आमदारांना कापा अशा पद्धतीचं वादग्रस्त.
हेच आमच्या सरकारमध्ये पण काम करू म्हणून बोलतो ना, सगळ्याची काळजी देवाभाऊ आमचे घेतील.
हो, त्यांच्यात हवा किती गेली ते पाहिली पाहिजे ना. त्यांची हवा निघेल काही दिवसानं. आणि देवाभाऊ काय आमची काय काळजी घेते म्हणा, त्याला शेतकऱ्याची काळजी घे. हा देवाभाऊले सांग म्हणा शेतकऱ्याची काळजी घे म्हणून. विदर्भात ते पार अनुशेषाचे बोलाचे. आता विदर्भातला संत्रा गेला, कापूस गेला, सोयाबीन गेली, धान गेला. आता विसरले देवाभाऊ विदर्भ. आता हवा लागली त्याले दिल्लीची.